नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण ragdapatties कसं बनवायचं ते बघणार आहोत. चाटचा कुठलाही प्रकार असू दे, त्याचं नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर चटपटीत ragdapatties कसं बनवायचं ते बघूयात. रगडा बनवण्यासाठी मी इथे एक कप वाटाणा रात्रभर भिजवून ठेवले होते. ते एकदम व्यवस्थित छान भिजले आहेत. वाटाणा भिजवून ठेवल्याशिवाय ते मऊ शिजणार नाही, म्हणून चार ते पाच तास आधी वाटाणा भिजवून ठेवलं पाहिजे. वेळ कमी असेल तर सरळ गरम पाण्यामध्ये भिजवा, म्हणजे ते लवकर भिजतात. आता मी भिजलेले वाटाणे एका कुकरमध्ये घातले आहे. थोडीशी हळद आणि मीठ घालून मध्यम आचेवर तीन शिट्ट्या काढून घेत आहे. वाटाणा शिजते तोपर्यंत पॅटीसची तयारी करून घेऊया. हे उकडलेले बटाटे आहेत, त्याची साल काढून घेतली आहे. आता आपण याला खिसणीने स्मॅश करून घेत आहे. सगळे बटाटे अशा प्रकारे स्मॅश स्मॅश करून घेतले आहे. बटाट्यामध्ये एक स्पून हळद घातले आहे, चवीनुसार मीठ घातले आहे, अद्रक खिसून घालत आहे, अर्धा चमचा धनेपूड घातले आहे, अर्धा चमचा गरम मसाला मसाला घातले आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घातले आहे. कॉर्नफ्लॉवरनी बाइंडिंग छान येतं. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर ऐवजी ब्रेड क्रम्स पण घालू शकता. आता हे सगळं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून झालं की त्यातलं थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे. मला हव्या त्या शेपमध्ये त्याचा आकार देऊ शकता. पॅटीसचा गोळा थोडासा टाईट करून घ्यायचा आहे, म्हणजे ते सुटत नाही, बाइंडिंग चांगलं येतं. तर अशा प्रकारे आपल्याला पॅटीस करून घ्यायचं आहे. सगळे पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण हे फ्राय करायचं आहे. डीप फ्राय केलं तरी चालेल, पण मी इथे शालो फ्राय करतीये. तर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. आता हे पॅटीस या पॅनमध्ये ठेवत आहे आणि एका बाजूने खरपूस असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि बाजू पलटी करायची आहे. मग दुसऱ्या बाजूने फ्राय करायची आहे. तर एका साईडनी जवळजवळ होत आले आहेत पॅटीस. आता दुसऱ्या साईडनी पलटी करूयात. या बाजूने पण मस्त असं क्रिस्प येईपर्यंत फ्राय करूया.
चला इथे दुसऱ्या बाजूनेही पॅटीस मस्तपैकी फ्राय झाले आहेत. आता रगडा रगडा बनवायला घेऊयात. वाटाणा पण छान शिजला आहे, असं मऊ शिजलं पाहिजे. आता हे वाटाणा एका कढईत काढून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडंसं गरम मसाला किंवा चाट मसाला यामध्ये घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता गॅस लो फ्लेमवर ठेवून शिजवून घेऊया. तर रगडा तयार आहे, पॅटीस तयार आहे. आता ह्याची प्लेटिंग कशी करायची ते बघूयात. प्लेटमध्ये आधी रगडा काढला आहे, त्यावर आलूची टिक्की ठेवली आहे, मग परत वरतून थोडंसं रगडा घातला आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आहे, एक चमचा इथं गोड चटणी घातली आहे, त्यानंतर हिरवी चटणी घातली आहे, थोडंसं चाट मसाला थोडंसं चाट मसाला वरून भुरभुरून घातली आहे आणि बारीक शेव यावर घातला आहे. असं अगदी चटपटीत असं ragdapatties तयार आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.